छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अपमान करणाऱ्या सरकारचा, छत्रपतीचा अपमान करणाऱ्या सरकारचा, छत्रपतीचा अपमान करणाऱ्या सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. या खोट्या सरकारचा, या कमिशनबाज सरकारचा, या कमिशनबाज सरकारचा. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोलो छत्रपती जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भ्रष्टाचारी सरकारचा जय हो. भ्रष्टाचारी महायुती सरकारचा जय हो. भ्रष्टाचारी सरकारचा या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांची जी पुतळा होता अठरा फुटाचा, त्या पुतळ्याला आठ महिने पूर्ण नाही झाले तर तो पुतळा खाली कोसळला. याला कारणीभूत हे युती सरकार आहे, हे कश-, कमिशनखोर सरकार आहे. त्यांच्या कमिशनखोरीमुळेच हा छत्रपती महाराजांचा अपमान झाला आहे. आपले सर्वांचे दैवत त्यांचा अपमान करणारे सरकार यांच्या कमिशन कमिशनमुळेच ह्या शिवाजी महाराजांचा पुतळा इथं कोसळला आहे. आज शंभर वर्षाहून जास्त दिवस झालेले पुतळे सुद्धा एकशे तीस फूट उंचीचे पुतळे सुद्धा आजपर्यंत पहाडासारखे उभे आहेत आणि या पुतळ्याला आठ महिने नाही झाले तर या तीन कोटीचा पुतळा इथं मालवणला कोसळला आहे. याचं कारणच हे युती सरकार, हे भ्रष्ट सरकार आहे. या सरकारला घाईघाईने लोकसभा इलेक्शनच्या आधी पुतळ्याचे अनावरण करायचे होते, म्हणूनच त्यांनी ते निकृष्ट दर्जाचं काम करून पुतळा तिथं कोसळला आहे. जो शिल्पकार होता त्यांनी सांग तीन वर्ष तीन वर्षाचा कालावधी मागितला होता, पण या भ्रष्ट सरकारनी त्यांना आठ महिन्यातच हा पुतळा घाई घर घाई घाईत तीन कोटीचा पुतळा पूर्ण करायला लावला आणि आज तो पुतळा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथं कोसळला आहे. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाच कोसळला नाही तर आपली सर्वांची आपली मानहानी झाली आहे, आपले सर्वांचा तिथं अपमान झाला आहे. पुऱ्या महाराष्ट्राला काळीमा फासणारं हे कृत्य या सरकारने केलं आहे. या सरकारला आपण धडा शिकवला पाहिजे आणि या सरकारने पूर्ण महाराष्ट्रातील जनतेची माफी मागितली पाहिजे. मग ते पंतप्रधान पुतळ्याचं अनावरण करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, की ते एकनाथ शिंदे असो, की ते देवेंद्र फडणवीस असो, या सर्वांनी माती माफी मागितली पाहिजे. जर त्यांनी या पुतळा पडण्याची जबाबदारी स्वीकारली नाही, माफी माफी जर मागितली नाही, तर याच्या पक्षाही उग्र आम्ही आंदोलन करू. आजच्या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारण्यातही या लोकांनी कमिशन खाल्ले.
या अश्विनताई.
पन्नास टक्के कमिशन खाऊन हे कमिशनखोर सरकार आज पूर्ण देशामध्ये कमिशन खात आहे आणि अशा ह्या घटना घडत आहे. या घटनेचा आज आम्ही अचलपूर शहर व ग्रामीण काँग्रेसतर्फे आज या सरकारचा जोडेमार जोडेमार आंदोलन करून निषेध करतो.
पूरे देश भर में महाराष्ट्र की प्रतिमा को खराब करने वाला काम जो सिंधुदुर्ग जिले में शिवाजी महाराज की प्रतिमा का गिरना हुआ है, ये सिर्फ और सिर्फ शिवाजी महाराज की नहीं अपितु पूरे देश की प्रतिमा को खराब करना है और सिर्फ अपना राज पॉलिटिक्स चमकाने के लिए तीन साल में होने वाले काम को आठ महीने में कर करके पूरा लिया और उसका परिणाम आज सामने है. उनको लोकसभा के अंदर शिवाजी महाराज का नाम बताकर वोट पटो वोट चाहिए थे, वोट लेने चाहिए थे, इसके लिए उन्होंने ये घिनौना कृत्य किया. हम कांग्रेस कमेटी की ओर से उनका निषेध करते हैं. आने वाले समय में हमारा आंदोलन और ज़्यादा उग्र होगा, ये सरकार को चेतावनी है.
मालवण येथील राजकोट येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झालेली आहे त्याच्या विरोधात आज अमरावती काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. सरकारचं जे धोरण आहे की घाईघाईनं आपल्याला निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान भेटावं यासाठी जे घाईने पुतळे बांधणे हे जे काम त्यांनी हाती घेतलेलं आहे, जे काम तीन वर्ष पूर्ण होण्यासाठी लागणारं काम घाईघाईमध्ये दोन महिन्यामध्ये पूर्ण करून ते जे उद्घाटन केलं त्याचा आम्ही निषेध करत आहोत. महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेले शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्याचा या ठिकाणी निषेध होत आहे. आणि या माध्यमातून मला सांगावंसं वाटते की आमचं आराध्य दैवताचं जुने पुतळे जे आहेत ते अजूनही सुस्थितीमध्ये उभे आहेत आणि जे कंत्राटदार ज्यांना ते कंत्राट देतात त्यांच्या डिग्र्या, त्यांचं क्वालिफिकेशन पाहून त्यांनी यापुढे काम करावं, अन्यथा आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन यापुढे छेडतील या ठिकाणी मी सांगते. धन्यवाद.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?